नमस्कार मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मराठवाडा नेता आपण पाहता पण सबस्क्राईब करत नाहीत. तुम्ही सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला चांगले चांगले माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला आपोआप येतील. त्यासाठी आयकॉन बेलची बटन दाबा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. तर आज आपण बोलणार आहोत धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण कसं राहील. तर हे विचार करत असताना धाराशिवमध्ये खासदार आहेत Omraje Nimbalkar, त्यांचा पक्ष आहे उद्धव ठाकरे सेना. नंतर आपण जर पाहिलं आमदार आहेत तुळजापूरचे आमदार Rana Jagjitsingh Patil, त्याचबरोबर धाराशिवचे आहेत कैलास पाटील यांच्याकडे धाराशिव आणि कळंब आहे. Tanaji Sawant हे भूम आणि परंडा ते आहेत शिंदे सेनेचे, तर उमरगा लोहाराचे आहेत स्वामी हे आहेत उद्धव ठाकरे सेनेचे. अशा प्रकारे एक भाजप, दोन उबाठा सेना, एक शिंदे सेना, म्हणजे दोन उबाठा सेना, एक शिंदे सेना, आणि अशा प्रकारे या सर्व गोष्टीचा विचार करत असताना या ठिकाणी काय होणार, तर यासाठी अगोदर आपण तुळजापूरचा निकाल काय लागणार, मुरुमचा निकाल तर जवळजवळ लागल्यासारखाच आहे, उमरग्याचा निकाल काय लागणार, आणि हे जे निवडून आलेले आहेत आमदार ते मताच्या विभागणीवर आलेले आहेत का कसं, तर या ठिकाणी जिल्हा परिषदामध्ये जे उमेदवार कशा प्रकारे देणार, त्यामध्ये युती होणार का, युती होणार का, आघाडी होणार का, का सहा पक्ष सहा उमेदवार, कशा प्रकारची व्यूहरचना होणार. आणि त्याचबरोबर या आमदाराबरोबरच धाराशिवमध्ये जर पाहिलं तर प्रभावशाली नेत्यामध्ये माजी खासदार आपले रवी गायकवाड सर आहेत, Basavaraj Patil Murumkar माजी मंत्री जे की लातूर जिल्हा भाजपचे अध्यक्ष आहेत, बाबुराव पाटील हेही या ठिकाणी एक प्रभावशील उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आहेत, माजी आमदार माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण आहेत, राहुल मोटे हे माजी आमदार राहिलेले आहेत, Sujitsingh Thakur विधान परिषदेचे माजी आमदार राहिलेले आहेत, चालुक्य हे नाव एक वेगळ्या प्रकारे आहे आणि कळंबमध्ये मुंडे. अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर धाराशिवमध्ये या नगरपंचायतच्या नगरपालिकेच्या निवडणुकांचे निकाल कसे लागणार, या ठिकाणी आघाडी होणार का नाही होणार. आणि एका बाजूला अशा प्रकारचं राज्यस्तरावर चर्चा आहे की शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये काट्याची लढत होत आहे. कदाचित काही जण म्हणतात की लोकांना इतरांना चर्चात न येऊ देण्यासाठी हे सगळे चर्चा करत आहेत, पण शेवटी लोकांमध्ये ह्यांची प्रतिमा काय होत आहे की भाजप एका बाजूला इतरांना जवळ घेतं आणि जेव्हा संधी येते, आता आपण बरोबरीला आलो की मग ते लोकांना यूज अँड थ्रो, याचाही काय परिणाम होणार. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आघाडी, युती आणि हे सर्व आमदार कशा कशा पद्धतीनं लढणार आणि किती खालच्या पातळीवर जाऊन कोण कोण काय काय टीका करणार. मग खासदार Omraje Nimbalkar त्यांनी त्यांच्या परिस्थितीमध्ये खूप चांगलं काम केलं, पण महाराष्ट्राला मराठवाड्याला शाप आहे की काही विषय असतात ज्या विषयावर बोलता येऊ शकत नाही, जे नाजूक विषय असतात, पण त्या एका विषयाला पकडून शेवटी तुम्ही म्हणाल की असं कसं, एका विषयाला पकडून कुठलाही विषय आला की मग त्याला विरोध करायचा. मग केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, आपल्या जिल्हा पातळीवर मतदारसंघातील आमदार, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना धाराशिवच्या निवडणुकीकडे जिल्हा परिषद काय होणार हे सांगत असताना धाराशिवचा आपला नगराध्यक्ष कोण होणार, कशा राहणार, मुरुमचं तर सांगायची काही गरज नाही, उमरग्याचं काय होणार, कळंबचं, भूमपरंड्याचं काय होणार, आणि अशा एका परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये कोण कोणाला भारी ठरणार, कोण कशा पद्धतीनं बोलणार. आणि मित्र हो, या निमित्तानं आम्हाला एक सांगावंसं वाटतं की अत्यंत दुर्दैवानं एवढे ओमराजे खूप चांगलं काम प्रजन्य ह्याच्यामध्ये केलेलं आहे, पण कुठेतरी शब्द हे शस्त्र असतात. तुम्ही म्हणताय जावं ज्याच्या वंशात तेव्हाची कळेल, हे जरी खरं असलं तर जर खासदार आमदार अत्यंत बेजबाबदारपणाने बोलणार असतील तर मग मात्र विकास कुणीकडेच जातो आणि वैयक्तिक हेवेदावे आणि झगडे होतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये धाराशिव हे कसं आहे की जिथं राणादादा एक सिन्सिअर अभ्यास करणारा व्यक्ती म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं, स्वामी हे नवीन आहेत, निश्चित त्या ठिकाणी आपण चौगुले हेही त्या ठिकाणी एक आमदार प्रभावशाली आहेत. स्वामी अत्यंत शांत असला प्रस्थापित किंवा काही असलं नाही, एका वेगळ्या वातावरणात वेगळ्या प्रचारात ते आमदार झालेले आहेत. त्यांना आता या ह्याच्यामध्ये प्रूव्ह करायचं आहे की आपल्याला आपल्या पक्षाला आपल्या उद्धव ठाकरेंना त्यांना आपल्या जिल्ह्यामधून कशा कशा प्रकारे उमेदवाऱ्या देणार आणि मग रिझर्वेशन कसं, कोणाला नाकारल्या जाणार, मग ओपन जागा किती, अशा वेगवेगळ्या समीकरणातनं धाराशिवचा निकाल हा जिल्हा परिषदेचा या सर्व नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडीनंतर आणि तिकीट वाटपानंतर आणि युती आणि आघाडीनंतर जसं काही ठिकाणी म्हणजे Congress आणि उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे सेना ह्यांची युती झाली, तसं आपल्या ह्याच्यामध्ये मुरुममध्ये बसवराज पाटील यांनी एक वेगळा, आणि आम्हाला पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं की कुणावरही टीका टिप्पणी न करता अत्यंत संयमानं ते वागत आहेत, बोलत आहेत. फील्डवर्क, होमवर्क, पक्षाकडं पाठपुरावा, विकासाचं, मग रेल्वेचा असेल, आता प्रसाद योजना कुठपर्यंत आली काय माहीत नाही, रस्त्याची कामं असतील, तीर्थक्षेत्र विकासाची कामं असतील, लाडकी बहीण असेल, मग याचा फायदा मग ज्या पद्धतीनं हे तीन म्हणजे घड्याळवाले राष्ट्रवादी, दुसरं धनुष्यबाणवाली सेना आणि भाजप याचा तिघही लाडक्या बहिणीवर दावा करत आहेत. मग शेतकऱ्यांना पैसा केंद्रातनं मिळतो, राज्यातनं मिळतो, मग तेही या ठिकाणी सुरू आहे. घरकुलाचा प्रश्न आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये धाराशिवच्या जिल्हा परिषदचा अंतिम निर्णय हा एकतर नगरपालिकेचा निकाल, उमेदवार, युती, आघाडी आणि कशा कशा युत्या होणार यावर अवलंबून आहे. मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय बिनधास्त बोला, कॉमेंटमध्ये लिहा. आम्हाला अजिबात राग येणार नाही, कारण आम्ही अ किंवा ब ला फेवर नाही. जनमताचा कानोसा जाणून घ्यायचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. दुसरा जिल्हा परिषद बीड, बीड जिल्हा परिषदमध्ये एकेकाळ होता गोपीनाथरावजी मुंडे यांची जादूची कांडी होती. नंतर पंकजाताई असतील, Dhananjay Munde असतील, क्षीरसागर असतील, काय पंडित असतील. आणि या ठिकाणी जर पाहिलं बीडमध्ये खासदार हे आहेत सोनवणे आणि मग केजचे आमदार आहेत नमिताताई मुंदडा, परळीचे आमदार आहेत Dhananjay Munde, माजलगावचे आहेत प्रकाशदादा सोळंके, गेवराईचे आहेत Vijaysingh Pandit, आष्टीचे आहेत Suresh Dhas, बीडचे आहेत Sandeep Kshirsagar. या ठिकाणी भाजपचे हे दोन म्हणजे या ठिकाणी केज आणि आष्टी हे भाजपकडे आहे, तर Sandeep Kshirsagar हे शरद पवार यांच्याकडे आहेत, तर प्रकाशदादा साळुंके आणि Dhananjay Munde हे आणि तिसरं Vijaysingh Pandit हे राष्ट्रवादी Congress म्हणजे अजितदादा पवार यांचे आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये बीडमध्ये रमेशराव आडसकर असतील, पापा मोदी असतील, भीमराव धोंडे असतील, योगेश क्षीरसागर असतील, जयदत्त क्षीरसागर असतील, राजेसाहेब देशमुख असतील, राजेसाहेब चव्हाण असतील, हे वेगवेगळे फॅक्टर. आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार करत असताना म्हणजे वंजारा विरुद्ध मराठा, जरांगे विरुद्ध, तर हा फॅक्टर कितपत काम करतो, मग उमेदवार कोण दिले जातात, कसे दिले जातात, प्रचार यंत्रणा कशी राबवली जाते. तर आम्हाला असं वाटतं की आज कुणीही असं सांगू शकत नाही की जिल्हा परिषद मुंडेच्या ताब्यात जाणार का, क्षीरसागरांच्या ताब्यात जाणार का. आता अजितदादा पालकमंत्री झालेले आहेत, ते ताकद लावतात. आणि अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये बीडमध्ये पन्नास साठ टक्के चान्सेस हे म्हणजे अजितदादा आणि भाजपचे आहेत. नंबर दोनला म्हणजे त्या ठिकाणी तुतारी हे राहू शकते का, किंवा मग घड्याळच्या बरोबरच या ठिकाणी हात ह्या चिन्हाला, जसं आपण कळकेतचं पाहिलं तर रजनीताई पाटील हेही आहेत, माजी मंत्री आपले अशोकराव पाटील हेही आहेत. परत त्या भागात साखर कारखानदारीमुळं लक्ष्मणराव मोरे यांचे छोटे बंधू हेही आहेत, माजी आमदार आपल्या बीडचे म्हणजे अल्पसंख्याक हेही या ठिकाणी आहेत. पण ग्रामीण भागामध्ये तेवढ्या प्रमाणात मुस्लिम नसल्यामुळं आणि शहरामध्ये मुस अल्पसंख्याक वोटर आहेत, तर एकंदरीत कसे तिकीट वाटप होतात, युती कशी होते यावर बरंच काही अवलंबून आहे. मित्र, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कारण तुमचं सबस्क्राईब हे एक आम्हाला ऊर्जा देणार आहे, शक्ती देणार आहे. आणि आमचा प आमचा प्रयत्न हा लातूर नांदेड पुरता न राहता, धाराशिव बीड पुरता न राहता भविष्यामध्ये हिंगोली असेल, परभणी असेल, जालना असेल आणि काही राष्ट्रीय स्तरावरील प्रश्न सुद्धा घेण्याचा आहे. पण यासाठी गरज आहे तुमच्या पाठिंब्याची. तुमचा पाठिंबा म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करण्याची, तुम्ही शेअर करण्याची, तुम्ही लाईक करण्याची. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
अखंड चाळीस वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.